पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीने या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्या करता आपल्याकडे हे आता सुरू सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाच शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्या करता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइट ची कनेक्ट करून इंटेलि म्हणजे आर्टिफिशियल कृत्रिम बुद्धिमत्ता आणि असा तो वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी मंतरच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना लागत तिथे पण जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी हॅलो आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले होतं आपण खरं म्हणजे मगाशी वक्तव्य सांगितलं की जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग शासत आणि सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासे घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकाळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासना ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत पर नाही परंतु लोकांचा जीव जाता नये ह्याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या वेळेवर काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा मी सतर्क झालेली सतर यंत्रणा लोक सतर्क झालेले आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता गिफ्टी आता एखादा महिना नसल्या म्हणतात परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुला मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि गुन्हे एक नावापूर्ती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट त्याला तो राहिला का आता तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा कमी झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट शूट करून टाकायचं शूट ॲट द साईट नमस्ते तर म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता करता आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालल्या होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटची कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असा तो भी वाघ गेला तर लगेच असा साधन होईल की या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी नसलेले अन्य प्राणी तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले आपण खरं म्हणजे मगाशी वक्तव्या सांगितलं की okay. जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करत आहे पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासेस घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासना ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला खरं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता कामा नये याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या मोकळीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही सांगणार याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही आत तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा मी सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेले आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता गिफ्टी आता एखादा महिना नसल्या म्हणतात परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्याने त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखेवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुली ना मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्यानी झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी बोलणं का तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला फ्री असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता तु करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ॲट साईडच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटलीस्ट तो लोकांच्या मनाचा राग तरी थोडा त्या कमी झाला आणि पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं शूट साईट नमस्ते तर म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता करता आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे असे व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघा चालल्या होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटची कनेक्ट करून म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट तो वाघ गेला तर लगेच असा सारण होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे पिंजरे आले आणि आता आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला मार्गी चाळीस वीस आहेत आणि मी मंतराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना लागत असेल तिथे पण दिले जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी हॅलो आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले जाऊ आपण खरं म्हणजे मगाशी वक्तव्य सांगितलं की जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग शासकांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासे उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकाळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात कुत्री भटकतात तसे बिबटे आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला आहे की लोकांचा दो जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता नये ह्याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीने सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही जरा याच्यावर तुम्ही अजितदादांनी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही आत तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा म्हण सतर्क झालेली सतर यंत्रणा लोक सतर्क झालेली आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता बिपटी आता एका, एखादा महिना नसल्या म्हणत परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखेवाट मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्यानी झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि गुन्हे नावापूर्ती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाबा असे की त्या बिबट्याला तर मारलाच आपण शूट छोट्या साईड करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटलिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्या कमी झाला आणि ह्याच्या अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं रंगाव करायचे शूट ऍट द साईट नमस्ते असेल तर ते फक्त गणेश भाऊ नाईकच करू शकतात हेच मंत्री या महाराष्ट्रामध्ये असे आहेत की शेतकऱ्यांचे आणि आपल्या पुणे जिल्ह्याचा प्रश्न कारण त्यांच्या अवतीभोवती सतत असणारे सगळे कार्यकर्ते आपले आहेत त्यांना अभिमान आहे